तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या मनात एक आयडिया आली असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा संदर्भात आहे. आणि आता आपण शेतीपूरक व्यवसायाबद्दल जेव्हा चर्चा करतो तेव्हा शेतीपूरक व्यवसायामध्ये म्हणजे शेतीला धरून आपल्या वेळेनुसार आपल्याला शेतीच्या कामासोबतच जर कुठला व्यवसाय असेल आणि ते रोज उत्पन्न देणारा जर कुठ जो कुठला व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाचं नाव, त्या शेतीपूरक व्यवसायाचं नाव म्हणजेच फुलशेती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच फुलशेतीबद्दल गप्पा गोष्टी मारणार आहोत. शेतीचा, या फुलशेतीचा जो कुठला कोर बिझनेस आहे, गलांडा फुलशेती म्हणजे काय, हे कशी शेती आहे, गलांड्याच्या फुलशेतीचं काय रहस्य आहे. आता ही गलांड्याची फुलं आहेत बघा. आणि जवळपास आपला पूर्ण बाग हार्वेस्टिंगला झाल्या हार्वेस्टिंग झालेला आहे. जवळपास याचं पूर्ण वय झालेलं आहे, म्हणजे जूनची लागवड आहे आणि आता फेब्रुवारी महिना चालू आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की याचा पूर्ण जो फुलाचा कालावधी आहे तो संपलेला आहे. आणि त्याच्यामुळेच म्हणला चला आता प्लॉट काढून टाकायच्या आधी एक सहज व्हिडिओ घेऊ. आणि गलांडा त्याच्यासोबत काय म्हणू शकता तुम्ही, पांढऱ्या कलरचे जे फुलं आहेत त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये डेझी म्हणतात किंवा त्याला आपल्या प्रादेशिक भाषेमध्ये बिजली म्हणतात. तर त्या बिजली फुलाची माहिती बघू. त्याच्यानंतर फुलशेतीमधला जो कोर बिझनेस आहे तो म्हणजे गुलाब शेतीचा. आणि या पूर्ण या मिश्र शेतीची, या फुलशेतीची माहिती संकलन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करूयात. तर बघा, आता ही गलांडा फुलशेती म्हणजे बघा एक शेतकऱ्यासाठी सोन्याची अंडे देणारी कोंबडी आहे. बघा, तुम्ही एकदा मॅच्युअर झाडं झाले की तुम्ही रोजच्या रोज फुलं तोडू शकता. रोज तोडले की रोज फुलं येतात, रोजच्या रोज तोडावं लागतं. आणि रोजच्या रोज तुम्ही तुमचे जे फुलवाले लावलेत, तुम्ही जे हार करणारे, तुमचे जे होलसेलवाले, तुमचे जे क्लायंट असतील, तुमचा जे व्यापार वर्ग असेल तिथे तुम्ही नेऊन देऊ शकता. चला आता मी तुम्हाला एक एक गोष्ट बारकाईने सांगतो बघा. आता बघा, <clears throat> आता याची लागवड आपण जूनच्या आसपास केली होती आणि सरासरी सात आठ महिने चालणारं हे पीक आहे बघा. आता तुम्ही याचा लागवडीचा जर विचार केला तर जून ते सप्टेंबरमध्ये कधीही करू शकतात. सोयाबीन निघाल्यावर तुम्ही याची लागवड करू शकतात, उन्हाळ्यामध्ये करू शकतात. सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे, सध्या आता देखील तुम्ही याची लागवड करू शकतात. आता अंतराचा जर विचार केला तर आपण दोन ओळीमधलं चार फूट अंतर ठेवलेलं आहे. तुम्ही चार बाय दीडवर ठेवू शकता किंवा चार बाय अडीच ठेवू शकतात, पाच बाय अडीच ठेवू शकतात. तर अंतर इत इतकं काय मॅटर करत नाही.
आता रोपं कुठे मिळतील बघा, तुमच्या जवळपासच्या कुठल्याही भाजीपाला बनवणाऱ्या, भाजीची रोपं बनवणाऱ्या, फुलांची रोपे बनवणाऱ्या नर्सरीत ही गलांड्याची रोपं तुम्हाला इझिली मिळून जातील. त्याच्यानंतर बघा, लागवडीपूर्वी काय करायचंय, शेताची आपल्याला पूर्ण मशागत करायची, खोल नांगरणी करायची, रोटावेटर फिरवायचंय, ड्रीप आतरायचंय पाण्यासाठी, त्यात सोळा एम एम मात्रा, वीस एम एम मात्रा, सबलाईनला व्यवस्थित वॉल लावून टाका आणि त्याच्यानंतर अडीच अडीच फुटावर, दोन दोन फुटावर, चार अंत चार फूट अंतर सोडून तुम्ही गलांड्याच्या फुलांची या रोपांची लागवड करू शकतात बघा. तर बघा, इन ॲक्च्युअल पाच महिन्या सॉरी तीन महिन्यानंतर तुम्ही लागवड केल्यापासून फुलं निघायला सुरू होतं आणि एकदा का हे झाड पाच महिन्याचं झालं, इतकं फुलं निघतात का नाही बघा, म्हणजे खरी धंद्याची सुरुवातच होते चार ते पाच महिन्यानंतर. म्हणजे हे झाड जेव्हा मॅच्युअर होतात तेव्हा तुमच्या धंद्याची सुरुवात होते. आता बघा, हे सरासरी आपले दोन हजार रोप आहेत आणि ही चौदा गुंठे सुद्धा जागा नसेल बघा, सरासरी बारा तेरा गुंठे जागा असेल, बारा बारा हो सफिशियंट बारा किंवा अकरा गुंठे जागा असेल बघा. आणि आता बघा, ह्या दोन हजार झाडाचे बघा रोजचे आपल्याला आपण रोज चाळीस चाळीस किलो चाळीस चाळीस किलो डेली आपण ॲव्हरेजमध्ये या फुलाचं प्रोडक्शन काढलेलं आहे. तर तुम्ही आता विचार करू शकता की जूनमध्ये लागवड झालेली आहे, तिथून पुढे तीन महिने फुलं सुरू झाले, त्याच्यानंतर दोन महिन्यांनी म्हणजे एक जू जुलै ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपासून याचं सुरू झालं, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी सध्या फेब्रुवारी चालू आहे आणि अजूनही प्लॉटमध्ये तेवढीच चकाकी आहे. आपण एक दहा पंधरा दिवस चालू देऊ आणि इथं काढून याच्यानंतर आपल्याला इथं गुलाब लावायचं आहे बघा. तर बघा, दोन हजार झाडाचे जर तुम्ही रोजचा चाळीस किलो जरी फुलाचा विचार केला आणि आता व्हॅल्युएशनचा जर विचार केला तर बघा, तुमच्याकडून अगदीच कमी भावानं जाऊ द्या, तीस रुपयाने तुमच्याकडे एक फिक्स एक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जसं तुम्ही एक म्हणू शकता, तसं जर तुम्ही विचार केला की बाबा चला एकच फिक्स भावाने वरव्याच्या भावाने जर तुम्ही आपला माल घेतला आणि तीस रुपयाने जरी तुम्ही माल दिला तर बघा रोजचे चाळीस किलो म्हणजे चार त्रिकोण बाराशे रुपये तुमचे रोजचे या गलांड्याचे फुलाचे होतात. बरं, आता व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तर आपण दोन हजार रुपये काय म्हणतो दोन हजार रुपये कसे कमवायचे याच आपण हे टाकलेलं आहे. मग आता चौदाशे रुपयाचं हे झालं गणित, दुसरे सहाशे रुपये कुठून आले? तर बघा, तुम्हाला ह्याच्यासोबत काय करायचे की हे दोनशे पाचशे रोपं बिजलीच्या फुलाचे लावायचे. आता बिजली म्हणजे काय, तर चला मी तिथं तिथं आपण थोडीशी दोनशे झाडाची लागवड केलेली आहे, तिथे नेऊन आपण मी तुम्हाला हे झाडं दाखवतो. चला, आता हे पांढऱ्या कलरला इंग्लिशमध्ये तुम्ही आता याला डेझी काय म्हणतात बघा, काय डेझी काय तर म्हणतात आणि आपल्या प्रादेशिक भाषेमध्ये याला बिजलीचे फुलं म्हणतात. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जेवढाही गलांडा लावलाय हजार बाराशे दोन हजार काय असेल तर अडीच हजार, त्याच्यासोबत तुम्हाला दोनशे पाचशे बिजलीच्या रोपांची लागवड करायची आहे. सरासरी दोन महिन्याचं हे फुलं आहे. आता बघा, मी तुम्हाला दाखवतो. आता इकडे बघा, हे आता हे फुलं बघा, हारामध्ये बघा तुम्ही एकतर पिवळे फुलं बघतात, त्याच्यामध्ये पिवळ्यामध्ये तुम्ही झेंडू किंवा गलांडा, आता हे फुलं बघितलेले असतील. त्याच्यानंतर दुसरे जे फुलं आहेत ते म्हणजे पांढरे आणि सगळ्यात कोर बिझनेस म्हणजे गुलाब. या तीन फुलाशिवाय हार बनतच नाही. हे नसतं तरी जमतंय, पण जे फुलामध्ये जे गुलाब आहे तो त्याच्यातला एक कोर बिझनेस आहे या फुलशेतीमधला. तुम्हाला काय करायचं आहे, डायव्हर्सिफिकेशन केल्यावर तुमचा माल रोखून राहणार नाही. जर तुम्ही चार हजार गलांडा लावला आणि मार्केट लईच पडलं तर दहा रुपयाने तुम्हाला द्यायची वेळ येऊ नये, त्याच्यासाठी तुम्हाला डायव्हर्सिफिकेशनमध्ये हे काय ते काय ते काय असं सगळंच करायचं आहे. दोनशे तीनशे तुम्हाला या बिजलीच्या रोपांची लागवड करायची. दोन महिन्याने हे सुरू होत आहे. ह्याच्यातलं अंतर देखील चार फूट पाच फूट तुम्ही ठेवू ठेवू शकतात. चार फुटावर ठेवा किंवा पाचवर ठेवा, पाच बाय अडीच ठेवा, पाच बाय दीड ठेवा. दोन महिन्यानंतर फुलं सुरू होतात. तिथून पुढे आपला हा प्लॉट दोन महिने चालतंय. आता हे झालं ग गलांडा झाला, त्याच्यानंतर बिजली झालं. आता बिजलीचं बघा, एकदा दोन महिन्याच्या नंतर एकदा झाडं मॅच्युअर झाले की तुम्ही थोडंसं याला फुलू द्या आणि रोजचे दहा पाच दहा पाच किलो माल काढा. आता ह्याचा जर आपण फिक्स भावाचा जर विचार केला तर पन्नास रुपये प्रति किलो आपल्याकडून हे फुलं जातात. तर समजा तुम्ही सहा किलो जर रोजचे काढले तर म्हणजे सहा पंचे तीनशे रुपये या फुलांचे झाले. त्याचे किती झाले ते बाराशे, बरोबर आहे. बाराशे आणि हे किती तीनशे रुपये म्हणजे किती झाले पंधराशे. आणि तुम्हाला त्यासोबत तुम्हाला सातशे आठशे गुलाबाच्या रोपांची लागवड करायची, जेणेकरून तुमचा तीन चार महिन्यानंतर रोजचा पाच सहा किलो गुलाब निघल, दहा किलो गुलाब निघल. आणि ते जर शंभर रुपयाने गेलं तर ॲव्हरेजमध्ये आपण पाच किलो पकडलं तर गुलाबाचे रोजचे पाचशे रुपये, हे तीनशे रुपये ते बाराशे रुपये म्हणजेच पूर्ण दोन हजार रुपये तुम्ही डेली रुटीनमध्ये या फुलशेतीमधून कमवू शकता. आणि तुम्ही एक मार्केटमध्ये एक कनेक्टेड असू शकता. नंतर तुमच्या डोक्यात अजून काही आयडिया येतील, जरबेरा लावू, हे लावू, ते लावू, आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे शेतीपूरक व्यवसायामधून तुम्ही तुमची आर्थिक प्रगती करू शकता. मित्रांनो, तुम्हाला आता खरं सांगू का, हे बोरिंग दिसणारे जे धंदे आहेत ह्याच्यामध्ये लय लय प्रॉफिट लपलेलं आहे बघा. आता गुलाब असेल, गलांडा असेल, झेंडू असेल, हे बिजली असेल, शेवंती असेल, जरबेरा असतील, किंवा मग तुम्ही बुकेमध्ये जे पानं वापरता बघा त्याला कामिनी म्हणतात. आता हे जे बोरिंग जे धंदे आहेत, हे बोरिंग दिसणारे जे व्यवसाय आहेत त्यामध्ये अतिशय प्रॉफिट आहे बघा. तुम्ही महिन्याला आता शेतकऱ्यांच्या जर पावत्या बघितल्या, पट्ट्या बघितल्या तर पन्नास हजार, साठ हजार, लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत पावत्या आहेत बघा. आता त्यामध्ये बोर्डेक्स गुलाब असेल, ग्लॅडिएटर असेल. तर सांगण्याचा हेतू एवढाच की शेतकऱ्यांनी फक्त पारंपरिक शेतीवर अवलंबून राहू नये. त्यासोबत एक शेतीला सोडून जमणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे शेतीपूरक व्यवसायामधून आपली आर्थिक प्रगती करून घ्या. आणि त्यामुळेच आपला एक प्रामाणिक हेतू होता की फुलशेती काय, कशा स्वरूपाची आहे, कशा पद्धतीने करायची, तर हे या गोष्टी एक तुमच्यासोबत सहज गप्पा मारत मारत तुम्हाला समजून सांगाव्यात. तर हा व्हिडिओ बघा आणि इतर काही शंका आल्या असतील तर खाली कॉमेंटमध्ये शंका विचारा, काही प्रश्न आले असतील तर ते विचारा. ज्याला कोणाला व्हिडिओ बघून राग आला असेल त्याने खाली व्हिडिओमध्ये दोन शिव्या द्या, जे काय असेल तर. <laughs> आणि बघा कसा वाटला तर मला सांगा आणि चॅनल आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.